आणि हा बा कोकलँड उभं आहे महत्त्वाचं म्हणजे. काही नाही, दररोजच उठावं लागतं 5 वाजता. चला मग आपण निघू क्लासला. मस्तपैकी तयार होऊन मित्रांनो रस्त्याला आलेलो आहे मी, नाही का? रस्त्याला आलेलो आहे मित्रांनो. आपण चाललेलो आहे पाण्याला, नाही का? लय लांब नाही पाणी आणायचं. पहा मित्रांनो, इकडे मस्त मध्ये वावर आहे, पाणी चालू आहे बघा वावरामध्ये. आणि हे बघू शकता, इकडं झाडं कापलेले आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये. हे बघू शकता तुम्ही, इकडं वातावरण एकदम शांततेत आहे मित्रांनो, काहीच अडचण, एकदम मस्त मध्ये व्ह्यू येतो इथून. आपण आलो घरी मित्रांनो. आता आपला साफ करू राहिले काय रे? मागं पुढं होऊन चालावं लागत गाडी. आणि गेला किती खेळला?
जिंकलो आपण.
किती पॉईंटनी?
सगळे म्हणजे कोणते पॉईंट, जास्त पॉईंट मी जिंकला होता.
हा. हे पहा मित्रांनो, आमच्या इकडं व्ह्यू. बैल बिल नाही का? खडक नाही. दुकानामध्ये आपण तोच विचार करीत होतो, ते समृद्धी विमृद्धी असली तर व्हिडिओ नाही बनवता येणार. काही नाही, आता अडचण नाही. साफसफाई चालू आहे, नाही का?
झाडून घेऊन राहिले म्हणजे कामाला आहे.
कामाला नाही, मालक आहे, मालक आहे. पण मग जोवर लोक आता आपलं दुकान मोठं होत नाही, तोवर लोक आता हमाल्यावानीच काम करावं लागत मालकाचे. इकडे आलेलो आहे मी बाहेर, नाही का? तर हे पाहू शकता तुम्ही इकडं. इकडं वावर आहे मध्ये मी. आणि हे बा, आमच्या इकडं तो साखर कारखाना आहे, तो पाहू शकता. तर पाणी भरलं आहे, कांदेच नाही, गहू आहे, गव्हाच्या वावराला पाणी भरलेलं आहे. आणि हे बा, कोकलँड उभं आहे महत्त्वाचं म्हणजे मोठं म्हणजे विहिरीचं काम चालू आहे इथं. फोर्डचं ट्रॅक्टर पण आहे आणि इथं कोकलँड पण आहे मस्त मध्ये. आणि हे बा, आपली गाडी इकडे लावलेली आहे. चला मग.